ऐ, होय, हाय करायला आम्ही का तुला काय आम्हाशी वाटलं का?
गाया म्हशीला करते काय?
मग
मला वाटलं पुरी जोऱ्या जोऱ्यानं नाचू राहिल्या, न जाणे नाचता नाचता एखादी खाली पडून जाईन म्हणून म्हटलं.
हा.
हय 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 हय.
अगे मावशी, दिवसाचे बारा वाजले, आतापर्यंत घरात काय करत होती?
माझ्या नवऱ्याचं दाबत बसली होती.
काय का?
डोकं.
लोक म्हणता मग.
थंडीचे दिवस, त्याचं डायरेक्ट उठलं डोकं.
हा. काय असं म्हण ना.
दाबता दाबता सारखं गळत होत, नाकातनं शेंबूड.
काय ग? मग
कशी तरी रात्र पास केली बाई.
हा.
सकाळी सकाळी दवाखान्यात घेऊन गेली आंबळगावला.
हो. मग
डॉक्टरनं चेकअप वगैरे केलं.
हा.
डॉक्टर म्हणे याला रोजचा ऐंशी लिटर दूध पाच ग म्हणे.
का ग, एवढं दूध पाजलं तर मरल ना तो.
मरासाठीच पाजायचंय, तो मेल्याशिवाय मला मोकळी फिरता येणार नाही.
का बर का? अगं म्हातारपणात मोकळी फिरती का?
कोण म्हणे म्हातारी आहे?
मी म्हणते, हे लोक म्हणतील.
मी माझ्या मनाला समजते, मी जशी तशी आहे.
तू तुझ्या मनाला समजशील, तू माधुरी दिसशील मग.
माधुरी बेक्षी चांगली आहे का?
ए, बिस्किट खाते का?
काय मग?
अगं मावशी, आज वार काय?
आज गुरुवार, मथुरेचा.
बाजार. सगळ्या मुलीला विचार, तयारी झाली का नाही?
असं करते का? पहिला नंबर.
नमस्कार मावशीबाई.
आशीर्वाद आशीर्वाद. का ग पोरी, काय घेतलं काय नेसलं ग बाई?
काय ग? मी विकायला घेतला खवा.
खवा मला हे नवा उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
हा. ऐ, कशाला ग?
माठावरचो फडक बाजूला असणं मला स्वच्छ असतो.
असं आहे का? शिंगार पायात मंदिर हातात बांगडी हाताला लाली डोळ्यात काजळ, माझ्या साडीचं नाव काय झालं?
काय ग, तू तर फाटावर बी थांबली नाही व डायरेक्ट अंबळगाव.
नाही.
मग
माझ्या साडीचं नाव ग कुचकुच होत आहे.
काय सुखीसन फेर लंगावर फेर.
काय झालं बा?
अशी कोणती साडी आहे कोचून कोचून होत आहे?
माझ्या साडीच्या कंपनीचं नाव आहे कुचकुच होत आहे.
हो, तरी कंपनी मग कोचून कोचून होत.
होय, साडीचं नाव आहे कुचकुच होत आहे. त्या साडीचं नाव काय आहे का?
दिलवाली ज्वारी में ले चलो.
होय, साडीचं नाव राहतं का?
मग आपली गरबा गरीब साडी
जर कॅरी बॅग कशी जाते सावधानी.
कशी? नंबर दोन.
काय मावशी काय?
शांतता ठेवा.
लगनवाला अलग अलग करी द्या, कुवारा कुवारा अलग बसाडा. त्या जागावपणा करतो ते शांताचा. काय म्हटलं?
कार मावशी कार.
कार ना मागे लागू नको.
काहून का?
कार काही एक प्रकारना नाही राहत माय,
किती प्रकारचे राहतात?
गंजच प्रकारना कार राहतस.
सांग, मला माहिती नाही.
तेव्हा बाकीना कार चांगलाच, बाकीना उकेले.
असं आहे का?
पहिला कार.
काय?
नमस्कार, कस काय मुलं बाळ परपंच?
नमस्कार. बरे आहे बाई.
पुन्हा काही कार.
हा.
नमस्कार. नंबर दोन, E N D car.
काय?